नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत हरभरा भेळ बनवणार आहोत. अशा धो धो पावसामध्ये गरमागरम आणि चटपटीत हरभरा भेळ खाताना काय मजा येईल ना. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. हरभऱ्याची भेळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभरे रात्रभर पाण्यात भिजत घातले आणि ह्या छोट्या वाटीने मी एक वाटी हरभरे घेतले होते. आता हे रात्रभर पाण्यात भिजले त्यामुळे बघा सकाळी मस्त भिजलेले आहेत. आता हे भिजलेले हरभरे आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत. एक ग्लास पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघा मी हरभरे शिजवून घेतले. हरभरे आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत, तर अगदी बोटाने चेपतील एवढे शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला बारीक चिरून, तो आपल्याला ह्या उकडलेल्या हरभऱ्यांमध्ये घालायचा आहे. एक टॉमॅटो घेतला बारीक चिरून, तो सुद्धा घालायचा आहे. एक छोटा बटाटा घेतला उकडलेला आणि तो कुस्करून घेतला आहे मी, तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडी, थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. इथे मी पावच लिंबाचा तुकडा घेतला बघा, त्याचा रस आपल्याला घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिक्स करून झालं आहे आणि मस्त अशी चटपटीत हरभऱ्याची भेळ तयार झाली आहे. हरभरे उकडायला ठेवायची आणि बाकीची तयारी करून घ्यायची, म्हणजे अगदी दहा मिनिटात भेळ होते. तुम्हाला जर ही चटपटीत भेळ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.